नमस्कार. देवळाली प्रवरा सार्वत्रिक निवडणूक 2025 महाविकास आघाडीकडून काँग्रेस या पक्षाकडून मी प्रशांत रामचंद्र काळे प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण पुरुष मधून उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये राहुरी फॅक्टरीमधील वैष्णव चौक, अंबिकानगर परिसर, त्यानंतर कॉलनी, कारखाना कामगार कॉलनी असे 3 वेगवेगळे परिसर येतात. या एरियामध्ये प्रामुख्याने सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून दुर्लक्षित ठेवलेला एरिया. या एरियात कुठल्याही प्रकारचे विकास कामं नाही, कुठल्याही प्रकारचे रस्त्याचे कामं नाही, कुठल्याही प्रकारचे गटारीचे कामं नाही. त्यामुळं इथल्या लोकांना कायम या सत्ताधाऱ्यांनी वेठीस ठेवून इथल्या लोकांवर अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न केला. आमच्या इथले काही बगलबच्चांना हाताशी धरायचं आणि इथं त्यांच्या बेरजेचं राजकारण करायचं, यामागे यांनी हा खेळ खूप चालवला. पण आता मला वैयक्तिक आमच्या अंबिकानगर वासियांनी मला निवडणूक लढवण्यास त्यांनी मला एक सपोर्ट केला की नाही, तुमच्यासारखा माणूस आज निवडणूक लढवली तर आज या भागात काहीतरी कामं होऊ शकतात. यामागे सुद्धा आम्ही कारखाना कामगार वसाहत असेल किंवा आमच्या अंबिकानगर परिसरात असेल, वैष्णव चौक परिसरात असेल, यामागे आम्ही कारखान्याचे जे ड्रेनेजचा प्रश्न होता तो मी माझ्या वैयक्तिक खर्चातून मागच्या 2 वर्षापूर्वी पूर्ण त्यांची जी गटर तुंबलेली होती, लोकांच्या घरात त्याचे पाणी जायचं, तर आम्ही आमचा JCB वापरून, वैयक्तिक खर्च वापरून त्यावेळेस सुद्धा आम्ही कारखान्याच्या CEO साहेबांना बोलवलो. त्यावेळेस I think माझ्या मते नवले साहेब काय असे नेवासे CEO होते. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगून तिथं हे केलं, पण त्यांनी त्यावेळेस दुर्लक्ष केलं. नंतर मग आम्ही आमच्या घरचं JCB वापरून त्यानंतर आम्ही आमच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी आम्ही तो प्रश्न मार्गी लावला. त्यानंतर अंबिकानगरमध्ये यांनी हे गटरगंगाजी चालू केली, तर त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तो जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराला ते जे फोडलेले रस्ते होते ते पूर्ववत करून देण्याचे त्यात आदेश होते. तर आता पुढे त्या ठेकेदारांनी पूर्ववत का नाही केले, का सत्ताधाऱ्यांबरोबर त्याचं काही बिनसलं टक्केवारीत, तर ते काय आम्हाला सांगता नाही. पण आम्ही ज्यावेळेस या प्रभागातून निवडून जाऊ त्यावेळेस या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचे काम राहणार नाही. विशेष करून मी कारखाना कामगार वासातील लोकांना सांगू इच्छितो, मी ज्यावेळेस या प्रभागातून निवडून येईल त्यावेळेस एका वर्षात कारखान्यातला ड्रेनेजचा प्रश्न हा पूर्णपणे मार्गी लागलेला असेल. त्याला कारण असं आहे की आमच्याबरोबर आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार कृष्णाभाऊ मुसमाडी ते या कारखान्याचे डायरेक्टर आहेत. त्यामुळे मला तिथं NOC घेण्यासाठी विशेष अशी काही मेहनत घ्यावी लागणार नाही. त्यानंतर तिथल्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न आहे, तिथली स्वच्छता नाही, तिथं खूप डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी आम्ही पालिकेमार्फत वेळोवेळी तिथं आरोग्य शिबिर राबवू. त्यानंतर डासांच्या फवारण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवू. आमच्या अंबिकानगर परिसरामध्ये जो नाल्यांचा प्रश्न आहे, तो नाल्यांच्या प्रश्नासाठी आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ, आमचा अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही पूर्ण नाल्यांचे जे आता जे यांनी जी गटरगंगा खोदून ठेवली त्याचं योग्यरित्या काम कसं पूर्ण करता येईल ते आम्ही बघू, किंवा मग याच्यामध्ये अजून काय दुसरा बदल करता येईल ते आम्ही सुचू आणि लोकांच्या मागणीप्रमाणे लोकांना सोयीस्कर होईल असा विकास या वार्डात इथून पुढे होणार आहे. त्यामुळं आमच्या पॅनलला, आमच्या महाविकास आघाडीच्या पूर्ण पॅनलला देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व लोकांनी बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून द्यावी आणि तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. आता राहुरी फॅक्टरी परिसरात एक नगर, वैष्णव चौक या परिसरामध्ये पालिकेचे 1, 2, 3, 4 ओपन स्पेस या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मुलांसाठी खेळणी म्हणा किंवा युवकांसाठी जिम वगैरे असले काय पालिकेला करायला सुचलं नाही. पण आम्ही ज्यावेळेस निवडून येऊ त्यावेळेस आम्ही लहान मुलांसाठी म्हणजे चांगल्या प्रकारचं आम्ही सुसज्ज असं एक गार्डन तयार करू. त्यानंतर आमच्या युवकांसाठी एक अत्याधुनिक याची जिम तयार करू. त्यानंतर आमचा अंबिकानगरचा जो पुढचा रस्ता आहे, 60 फुटी रस्ता आमच्या दारात सगळ्यांच्या, तर त्या 60 फुटी रस्त्याच्या साईडला आम्हाला त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक करायचं, पेवर ब्लॉकचं काम करून त्या ठिकाणी आम्ही ओपन जिमचा प्रस्ताव टाकू. त्यानंतर वैष्णव चौकात आता म्हणजे बोलावं ते नवलच, तिथले भाजपचे उमेदवार, त्यांचे अध्यक्ष तिथं राहत असून त्यांचा त्या ठिकाणी त्यांना स्ट्रीट लाईटचा त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. तो स्ट्रीट लाईटचा प्रश्न त्यांना त्यांच्या मार्गी लावता नाही आला. तुम्ही जर रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणून गेले तर त्या ठिकाणी तुम्ही रस्त्याला साप वगैरे आडवे जातात, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे लाईट नाही. त्या माझ्या माता भगिनींना तिथं खूप त्रास होतो. तर असे आम्ही ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ त्यावेळेस हे कुठल्याही प्रकारचा प्रश्न राहणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. मी राहुरी फॅक्टरी परिसरात म्हणजे कायम फिरता माणूस आहे, कायम मी 24 तास प्रत्येकाला उपलब्ध असणारा माणूस आहे. त्यामुळे मला काय कुठं कामाला जायचं नाही का काय करायचं नाही, मला काम करायचं, जनतेचं काम करायचं. तुम्ही जर आज म्हणजे बघितलं तर राहुरी फॅक्टरीमध्ये मागच्या 5 वर्षात आणि त्यानंतरच्या 4 वर्षात, आता 5 वर्ष सत्ता त्यांचीच होती, 4 वर्ष सुद्धा प्रशासक असला तरी सत्ता त्यांचीच होती. कारण की वरपासून खालपर्यंत ते म्हणतात सत्ता आमची, मग ती प्रशासक त्यांचीच. तरी त्यांना 9 वर्षात राहुरी फॅक्टरीमध्ये त्यांनी असं ठळक काम दाखवावं. त्यांनी एक स्विमिंग पूलचं काम केलं, ते स्विमिंग पूल 9 वर्षात त्यांच्या कंप्लीट नाही करता आला.
त्यानंतर त्यांनी ह्या गटारगंगेचं काम केलं. त्यानंतर असं बोटर मोजणीत की एक दोन प्रोजेक्ट आणले आणि ते प्रोजेक्ट सुद्धा फेल गेले. 55 कोटीची योजना 90 कोटीवर नेऊन घातली, ती सुद्धा पूर्ण करता नाही आली. यापेक्षा शोकांतिका काय अजून? आणि आता लोकांसमोर यायचं आणि मत मागायची, आम्ही विकास करू, विकास करू. मग तुम्ही गेल्या 9 वर्षात काय केलं? हा विकास नाही, हा भकास केलेला आहे. त्यामुळं मी आता मला काय जास्त सांगायची गरज नाही, कारण की आम्ही सुद्धा फिरतोय, आम्हाला बदलाचे वारे दिसतायत. लोकांना परिवर्तन पाहिजे, लोकांना सर्वसामान्यांचा नगराध्यक्ष पाहिजे, जो सर्वसामान्यांना न्याय देईल, त्यांना रोजगार देईल आणि त्यांना सगळ्या सुखसुविधा देईल, असा नगरसेवक, नगराध्यक्ष आणि असेच नगरसेवक लोकांना पाहिजेत. मगरुरीने वागणारे लोक लोकांना नको आहेत. मी प्रभाग क्रमांक 9 मधून प्रशांत रामचंद्र काळे, माझ्यासोबत ज्योती वैभव गिरमे आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार कृष्णा नानासाहेब मुसमाडे यांना सर्व मतदार बंधू भगिनींनी प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी सर्वांना एक विनंती करतो. धन्यवाद.